पुण्यातून फलटणला येणाऱ्या तरुणीवर बलात्कार, शिवशाही बसमध्ये घडली घटना. पुण्यामध्ये एक अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा हा गुन्हा हा खूपच भयानक आहे. पुण्यामध्ये नेहमीच वर्दळ असलेल्या स्वारगेट एसटी स्टँडवर शिवशाही बसमध्ये एका तरुणीवर बलात्कार झाला आहे. काल पहाटेच्या सुमारास ही घटना घडली. पीडित तरुणी ही पुण्याहून फलटणला जाण्यासाठी स्वारगेट बस स्थानकावर आली होती. यावेळी ही घटना घडली. स्वारगेट पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीची ओळख पटली आहे. आरोपीचा शोध घेण्यासाठी 8 पथके रवाना झाली आहेत. या प्रकरणी एका व्यक्तीला ताब्यात घेतल्याची माहिती आहे. पीडित तरुणी ही पुण्याहून फलटणला चालली होती. ती पुण्यामध्ये स्वारगेट एसटी डेपो परिसरामध्ये असताना एका अनोळखी व्यक्तीने तिची बस दुसरीकडे थांबली असल्याचं सांगितलं. आरोपीने तरुणीच्या एकटे असण्याचा फायदा उचलला. तो तिला डेपो परिसरातच उभ्या असलेल्या एका बंद शिवशाहीच्या बसकडे घेऊन गेला. आरोपीने तिला आत जाण्यास सांगितलं. तरुणी बसमध्ये चढताच आरोपी लगेचच तिच्या मागोमाग बसमध्ये घुसला. त्याने तिथे तरुणीवर बलात्कार केला आणि येथून पसार झाला. या सर्व भयानक अनुभवानंतर तरुणी फलटणला जाणाऱ्या बसमध्ये बसली. तिने आपल्या एका परिचिताला फोन करून हा सर्व प्रकार सांगितला. त्याच्या सल्ल्यानुसार तिने स्वारगेट पोलीस स्टेशन गाठून सगळा घटनाक्रम सांगितला. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपीची ओळख पटवली आहे. पीडित तरुणीला उपचारासाठी ससून रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया आप कलेक्टर।
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो।